बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. उमदीत ज्येष्ठ पत्रकार मलकारी वायचळ यांच्यावर हल्ला. अज्ञात व्यक्तीने हल्ला चढवला. या हल्ल्यामध्ये ज्येष्ठ पत्रकार मलकारी वायचळ हे गंभीर जखमी आहेत. जखमी वायचळ यांना प्राथमिक आरोग्य केंद्र उमदी येथे प्राथमोपचार करून मंगळवेढा आणि सोलापूरकडे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. अज्ञात व्यक्ती ही भावकीतीलच असल्याचे प्रथमदर्शनी समोर आले आहे आणि या संशयित व्यक्तीला उमदी पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही सुरू केली आहे. उमदी तालुका जत येथे ज्येष्ठ पत्रकार मलकारी वायचळ यांचे हॉटेल वजा दुकान आहे आणि या दुकानामध्ये ते सकाळी आले असता या ठिकाणी या अज्ञात व्यक्तीने हातात कोयता घेऊन येऊन त्यांच्यावर हल्ला चढवलेला आहे आणि या हल्ल्यामध्ये ते गंभीर जखमी आहेत. हल्लेखोर संशयित हा भावकीतीलच असल्याचे प्रथमदर्शनी समोर आले आहे आणि या संशयितास उमदी पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही सुरू केली आहे.